नमस्कार मित्रांनो, मी आराचे आंदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, 8 एडिशन परीक्षा पे चर्चा 2025 या कार्यक्रमामध्ये शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांनी आपला सहभाग नोंदविलेला आहे. प्रचंड असा प्रतिसाद या परीक्षा पे चर्चा 2025 या कार्यक्रमाला आलेला आहे. आता याच साईटवर या कार्यक्रमामध्ये ज्यांनी सहभाग नोंदविलेला आहे अशा पालक, विद्यार्थी आणि शिक्षकाची प्रमाणपत्र इथे उपलब्ध आहे. आपल्याला या साईटवर जाऊन ते प्रमाणपत्र आपल्याला download करता येतील. हे प्रमाणपत्र कशाप्रकारे download करायचं या व्हिडिओ आपण जाणून घेणार आहे. याकरता आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे सर्च बॉक्समध्ये लिंक टाकायची आहे. आता ही लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंच किंवा ही पोस्ट जेव्हा मी शेअर करेल तेव्हा तिथे या साईटची आपल्याला लिंक मिळेल परीक्षा पे चर्चेची. आता लिंक टाकली, त्यानंतर मी पुढे गेलो आणि अशा प्रकारे इथे पेज ओपन झाला आहे. बघा, अशा प्रकारे इथे पेज ओपन झालं. पेज ओपन झाल्यानंतर बघा, आता मी यावर रजिस्ट्रेशन केलं म्हणजे माझे पेज ओपन झालं आहे. आता इथे डाउनलोड सर्टिफिकेट यावर क्लिक केलं. डाउनलोड सर्टिफिकेटवर क्लिक केल्यानंतर बघा इथं पुन्हा डाउनलोड सर्टिफिकेट आला आहे, यावर क्लिक करतो. आता फुल नेम, इथे मला माझं पूर्ण नाव टाकायचं आहे. इथे बघा, आता मी इथे माझं पूर्ण नाव टाकलं आणि इथे मोबाईल नंबर टाकतो. बघा इथे, आणि इथे मी लॉग इन विथ OTPवर क्लिक करतो. आता माझ्या मोबाईलवर OTP येईलच आणि तो OTP मला इथे काय करायचा आहे, सबमिट करायचा आहे. बघा, आता इथे OTP आला आहे, तो OTP मी इथे टाकतो. बघा, इथे आलेला OTP मी टाकला आणि सबमिटवर क्लिक केलं. बघा इथे, त्यानंतर इथे बघा डाउनलोड सर्टिफिकेट असं आलं. You have successfully submit your participant in the Pariksha Pe Charcha आणि क्लिक here to download. आता यावर क्लिक here to download. बघा, आता अशा प्रकारे सर्टिफिकेट डाउनलोड झालेलं आहे. आता ओपनवर क्लिक करतो आणि बघा इथे अशा प्रकारे इथे सर्टिफिकेट आलेला आहे.
अनन्या चायंदे, म्हणजे इथे माझ्या मुलीचं सर्टिफिकेट आलं आहे. माझ्या मुलीने इथे काय केलं होतं, पार्टिसिपेट केलं होतं आणि इथे सर्टिफिकेट आलेलं आहे बघा. कारण की त्या माझ्या मुलीचं लॉगिंग नाही, माझ्या मुलीचं लॉगिंग आहे. तिथे मी जे राजेश चायंदे टाकलं तिथे तुम्हाला आता इथे अनन्या चायंदे टाकायचं होतं. माझ्या मुलीचं लॉगिंग आहे, तिथे अनन्या चायंदे नाव टाकून मला सर्टिफिकेट डाउनलोड करायचं होतं. पण इथे तुमचा जो डाटा आहे तो सेव्ह आहे, त्यामुळे बरोबर माझ्या मुलीचंच नाव आलं आहे इथे बघा. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही काय करू शकता, या साईटवर जाऊन इथे प्रमाणपत्र डाउनलोड करू शकता. तर नक्कीच मित्रांनो हे प्रमाणपत्र तुम्ही डाउनलोड करा. तुम्ही जर शिक्षक असाल तर आपल्या विद्यार्थ्यांना पाठवा, तुम्ही जर पालक असाल तर स्वतः तुम्ही हे प्रमाणपत्र डाउनलोड करा. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही म्हणजे इथे सहभाग घेतला, पार्टिसिपेट झाले, त्याचं काहीतरी आपल्याजवळ प्रूफ असायला हवे किंवा आपल्याला काहीतरी प्रमाणपत्र मिळावं याकरता इथे ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर नक्कीच मित्रांनो याचा लाभ घ्या. धन्यवाद.